Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. नारायणगाव येथे आज रात्री अचानक दोन वाजण्याच्या सुमारास कलासागर गार्डन मंगल कार्यालय शेजारी हॉटेल महालक्ष्मी सेंटरच्या बाजूला असणाऱ्या ट्रॅक्टर शोरूम जवळील असणाऱ्या पन्नास वर्षांपूर्वीच्या वडाच्या झाडाला जाणीवपूर्वक कोणीतरी आग लावली आहे. या लागलेल्या आगीची तीव्रता मोठ्या प्रमाणात असल्यानं पाणी मारून सुद्धा आग विझत नव्हती. तरी कठीण परिस्थितीत पाण्याची मोटर चालू करून मोठ्या पाईपनं आपदा मित्र सुशांत भुजबळ, भरत मुठे, स्थानिक नागरिक वसंत भुजबळ, अक्षय भुजबळ यांनी आग विझवण्यास मदत केली. सदर घटनेची माहिती समजताच तात्काळ घटनास्थळी नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस हवालदार मंगेश लोखंडे, पोलीस कर्मचारी दत्ता ढेमरे, सुदीप आढाव आणि सोनवणे साहेब यांनी भेट देऊन आग विझवण्यासाठी सहकार्य केले. याआधीही बुधवार दिनांक नऊ एप्रिल रोजी पुणे नाशिक महामार्गावरील तात्यासाहेब भुजबळ कृषी महाविद्यालय कॉलेजसमोर भुजबळ बंधू सुपर श्रीराज हॉटेलसमोर असलेल्या पन्नास वर्षांपूर्वीच्या वडाच्या झाडाची फांदी अचानक रस्त्याच्या मध्यभागी पडली होती. या घटनांनंतर वृक्षप्रेमी नागरिकांनी रस्त्यावर अचानक पडणारी वडाची फांदी तसेच जाणीवपूर्वक आग लावणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.